ज्यावेळेस साहेबांना, आदरणीय सुनीलभाऊ केदार यांना ज्यावेळेस शिक्षा झाली त्यावेळेस पूर्ण जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये पूर्ण चिंतेचं वातावरण होतं शेतकऱ्यांमध्ये, कारण की साहेब शेतकऱ्यांचे नेते होते. त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक त्या ठिकाणी आंदोलनं त्या ठिकाणी केली आणि आज साहेबांना जामीन मिळाला. आमचा पूर्णपणे न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे आणि आज सत्याचा विजय झाला आहे, सर्वसामान्य जनतेचा विजय झाला आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना आज या ठिकाणी न्याय मिळाला आहे. आमचा पूर्ण भविष्यामध्ये सुद्धा न्यायव्यवस्थेवर विश्वास राहील.
काय सांगाल, एकंदरीत राजकारण ढवळून निघालेलं होतं, कुठेतरी सत्ताधारी आणि विरोधकांच्या मधला जो संघर्ष तो या निमित्ताने पुन्हा पुढे आला होता.
कारण की सुनील बाबू केदार हे असं एक व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रामध्ये की वजनदार नेतृत्व आहे आणि या जिल्ह्यामध्ये त्यांचं पूर्णपणे वजन आहे, राजकीय वजन आहे. अनेक सहकारी संस्था, जिल्हा परिषद, या जिल्ह्यामधल्या पूर्ण पंचायत समित्या सर्व त्यांच्या काँग्रेसच्या ताब्यामध्ये आहे, साहेबांच्या नेतृत्वामध्ये आहे आणि हे वजन असंच भविष्यामध्ये सुद्धा आणखीन जास्त त्या जास्तपर्यंत असंच जिल्ह्यामध्ये राहील.